गेल्या महिन्यात श्री म्हसोबा महाराज मित्रमंडळ सिन्नर आयोजित वैदू समाज प्रीमियर लीग या स्पर्धांच्या अभूतपूर्व यशानंतर आता सिन्नरचे माजी नगरसेवक मल्लू पाबळे यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील वैदू समाजातील युवा वर्गांनी एकत्र यावे, एकमेकांची वैयक्तिक ओळख व्हावी, विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने शनिवार दिनांक 6 जानेवारी व रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी पुन्हा एकदा वैदू समाज क्रिकेट प्रीमियर लीग 2024चे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धासाठी राज्यभरातून सुमारे 22 संघांनी आपला सहभाग नोंदविला होता. या स्पर्धांसाठी प्रथम पारितोषिक हे सिन्नरचे पंचप्रमुख मल्लू गोपाळा धनगर यांच्याकडून रोख रुपये 31,000 व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक सिन्नरचे भूमिपुत्र व पुणे पोलीस दलात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले दशरथ हटकर यांच्याकडून रोख रुपये 21,000 व ट्रॉफी, तृतीय पारितोषिक सिन्नरचे सामाजिक कार्यकर्ते अरुण पावळे यांच्याकडून रोख रुपये 11,000 व ट्रॉफी, तर चौथे पारितोषिक युवा नेते सचिन हटकर यांच्याकडून रोख 7,000 व ट्रॉफी, तसेच मॅन ऑफ सिरीजसाठी युवा नेते एकनाथ धनगर यांच्याकडून ट्रॉफी व सायकलचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सामने समस्त वैदू समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी समाजाचे vijayshitole यांची SCN news या यूट्यूब चॅनलद्वारे सामने लाईव्ह प्रक्षेपण करून प्रायोजकत्व स्वीकारले. तर साऊंड सिस्टीमचे योगदान वैदुवाडी सिन्नरचे माजी अध्यक्ष मल्लेश शेळके यांनी सहकार्य केले. तर 2 दिवसीय सामन्यासाठी प्रेक्षक व खेळाडूंना बसण्यासाठी मंडपाची सोय रोहित पाबळे, ओमेश शेळके तसेच खेळाडूंसाठी 2 दिवस राहण्यासाठी व जेवणाची उत्तम सोय समाजाचे अंबादास लोखंडे, विनोद पाबळे, कृष्णा लोखंडे, अर्जुन पाबळे, गणेश धनगर, सागर धनगर, रोशन लोखंडे, विकास लोखंडे, सागर shitole, किरण धनगर, मंगेश धनगर, दिनेश धनगर, रवी हटकर, राकेश शिंदे, राहुल हटकर आदींनी केले. तर 2 दिवस पाण्याची सोय ही बबलू बाबूराव धनगर यांनी केले. स्पर्धेचे उत्तम असे नियोजन कमिटीचे एकनाथ धनगर, अंबू धनगर, प्रवीण पाबळे, राजू हटकर, सुभाष शिंदे, रवी पाबळे, अमन पाबळे, सुरेश धनगर, शंकर पाबळे, अंबू शिंदे, आदर्श हटकर, तुषार धनगर, आदित्य हटकर, साहिल हटकर, मयूर शिंदे, सनी धनगर, अजय हटकर, स्वागत माळी, प्रकाश पाबळे आदींसह युवा कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर 2 दिवसीय सामन्यांमध्ये man of the series Satana संघाचा करण शिंदे हा मानकरी ठरला. तर चौथ्या पारितोषिकाचे मानकरी श्रीरामपूर शिंदे 11, तृतीय पारितोषिक सटाणा संघ, दुसरे पारितोषिक सोलापूर संघ, तर सामन्याचा प्रथम पारितोषिक देऊळगाव राजा येथील मुक्ताई वारियर यांनी पटकावत सर्व समाज बांधवांचे मने जिंकून घेतले. मोठ्या उत्साहात राज्यभरातील मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी विजयी संघाचे अभिनंदन करत अशाच प्रकारे विविध सामन्याचे आयोजन करून सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी सिन्नरच्या आयोजकांनी प्रयत्न केल्याबाबत सर्वांनी त्याचे कौतुक केले. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
आणि हा विकेट किपरच्या दिशेने पटकावलेला चेंडू, एक धाव पूर्ण. आणि आता एक चेंडू एक धावांची आवश्यकता. चांगली रनिंग बिटवीन the wicket या ठिकाणी आणि हा सामना विकोल झालेला आहे. एक चेंडू एक धावांची आवश्यकता आणि स्कोर बरोबरीचा झालेला आहे. पाहूया आता एक चेंडू एक धावा राहिलेला आहे जिंकण्यासाठी. अतिशय अटीतटीचा आणि चुरशीचा सामना या ठिकाणी रंगलेला आहे. आता केवळ एक चेंडूत एक धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी देऊळगाव राजा 11 संघाला. सर्व प्रेक्षक श्वास रोखून हा मॅच बघत आहेत. सर्वांचं टेन्शन वाढलेलं आहे. सुंदर असा पटकावलेला चेंडू लेग साईडच्या दिशेने आणि देऊळगाव राजा 11 संघाने फायनलचा मॅच जिंकलेला आहे. खूप खूप अभिनंदन.